सहजयोगा मेडिटेशनमुळे आपलं सर्वांगीण स्वास्थ्य, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कशा कशा पद्धतीने चांगलं होतं हे आज आपण पाहणार आहोत. आणि त्या अगोदर आपण परमपूज्य श्री माताजींच्या बद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर यावरती हा फोटो दिसतोय ना सगळ्यांना? हा, तर तो जो फोटो आहे तो डॉक्टर निर्मला श्रीवास्तव यांचा आहे आणि संपूर्ण विश्वामध्ये त्यांना श्री माताजी म्हणून ओळखलं जातं. परमपूज्य श्री माताजींचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे तेवीस रोजी छिंदवाडा या ठिकाणी झालेला आहे. आणि एकवीस मार्च या दिवसाचं वैशिष्ट्य असं आहे की एकवीस मार्च या दिवशी दिवस आणि रात्र बरोबर बारा बारा तासाचे असतात. आणि त्या दिवशी छिंदवाडा हे गाव पण आपल्या भारताच्या साधारणपणे भौगोलिकदृष्ट्या मध्यभागी येतं. आणि एकवीस मार्च जो ज्या दिवशी दिवस आणि रात्र बारा बारा तासाचे असतात त्या दिवशी दुपारी बारा वाजता परमपूज्य श्री माताजींचा जन्म झालेला आहे. आणि ते एक खूप महान अवतरण होतं. लहानपणापासून त्यांचे आई वडील स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतलेले, त्यांचे आई वडील स्वातंत्र्य सेनानी होते आणि लहानपणापासूनच परमपूज्य श्री माताजी महात्मा गांधींच्या आश्रमामध्ये जायचा. महात्मा गांधींच्या आश्रमामध्ये राहून त्यांनाही स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी बराच वेळा भाग घेतलेला आहे. विद्यार्थी दशेमध्ये असताना पण श्री माताजींनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. त्यानंतर त्या डॉक्टर झाल्या आणि त्यांचा विवाह चंद्रिका प्रसाद श्रीवास्तव यांच्यासोबत झाला. आणि चंद्रिका प्रसाद श्रीवास्तव हे त्या काळचे I S officer होते. आणि ज्या वेळेला लाल बहादूर शास्त्री आपले पंतप्रधान होते त्यावेळेला त्यांचे ते सेक्रेटरी होते. आणि त्यानंतर आपल्या शिपिंग कॉर्पोरेशनचे, इंटरनॅशनल शिपिंग कॉर्पोरेशनचे ते प्रमुख झाले. आणि त्यांच्याबरोबर श्री माताजी खूप देश फिरल्या. आणि मग श्री माताजींना खूप वाटायला लागलं की या संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. किती घोर कलियुग चालू आहे, मानवजात किती दुःखात आहे आणि सहज साधा सोपा असा काहीतरी उपाय असला पाहिजे जेणेकरून मानवाचं संपूर्ण कल्याण व्हावं, मानवाचं शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक संपूर्ण असं कल्याण व्हावं. त्या दृष्टीने परमपूज्य श्री माताजींनी पाच मे एकोणीसशे सत्तर पासून या सहजयोगा मेडिटेशनची सुरुवात केली. आणि आज संपूर्ण विश्वामध्ये एकशे साठ पेक्षा जास्त देशामध्ये हे सहजयोगा मेडिटेशन केलं जातं. आणि कालच आपण पाहिलेलं आहे की हे पूर्णपणे सायंटिफिक आहे आणि संपूर्ण जगामध्ये हे पूर्णपणे निशुल्क आहे. कुठेही एक रुपयाही ह्याच्यासाठी फी घेतली जात नाही. आणि असं हे जे मेडिटेशन आहे हे आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे. ह्याचे इतके सारे फायदे आहेत म्हणजे आम्ही अगदी विश्वासाने सांगू शकतो, जर तुम्ही जर नियमित हे ध्यान केलं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल येणार आहेत. आणि आजकालच्या तर काळामध्ये जेव्हा खूप स्ट्रेस वाढलाय, खूप टेन्शन वाढलेलं आहे, खूप सारे लहान वयातच इतके सारे आजार होत आहेत, तर ह्या सगळ्यावर एकच उपाय म्हणजे सहजयोगा मेडिटेशन. आणि हे इतकं साधं आणि सोपं आहे. आणि रोज जर आपण आपण जे काल ध्यान केलं त्याच्या त्या पद्धतीने जर सकाळ संध्याकाळी पाच पाच मिनिट जर ध्यान केलं ना, तर आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होणार आहे, खूप पॉझिटिव्हिटी येणार आहे, खूप सकारात्मक बदल होणार आहेत. आणि आपली नेक्स्ट जनरेशन म्हणजे आपण जर हे मेडिटेशन केलं तर आपल्या मुलांनी पण केलं तर आपली भावी पिढी पण खूप चांगली होणार आहे. त्यांच्यासाठी आपल्याला वेगळं काही त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज होणार नाही. लहानपणापासूनच त्यांचा पण बेस एकदम स्पिरिच्युअल होणार आहे. तर आता आपण हे वेलनेस थ्रू सहजयोगा मेडिटेशन कशा पद्धतीने हे बघूयात. तर आपण पाहिलेलं आहे काल की हे मानवाकृती चार्टमध्ये दिसते ना सगळ्यांना. तर याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये तीन नाड्या आणि सात चक्र असतात, आपण कालच पाहिलेलं आहे. थ्री चॅनल्स आणि सेवन एनर्जी सेंटर्स असतात. आपली जी लेफ्ट चॅनल आहे, लेफ्ट सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम, जिला इडा नाडी म्हणतात, ती आपली भावनिक बाजू सगळी सांभाळते. आपली सगळी भावनिक बाजू, आपली इमोशन्स, आपली डिझायर्स, आपल्या सगळ्या इच्छा ह्या डाव्या बाजूवरती असतात. आणि त्याचप्रमाणे जर आपण आपली जी राईट साईड आहे त्या बाजूला पिंगला नाडी आहे. आणि जर आपल्याला एखादी इच्छा झाली तर त्यासाठी आपल्याला काहीतरी ऍक्शन करावी लागते, बरोबर आहे. आता जर मला भूक लागली आहे, मला जेवायचंय, तर मला ताट तर वाढून घ्यावं लागेल. म्हणजे आपल्याला डिझायर झाल्यानंतर आपण जी क्रिया करतो ती क्रियाशक्ती सगळी आपल्या राईट साईडला आहे, त्यालाच पिंगला नाडी म्हणतो. आणि आपण बघितलेलंच आहे काल की डावी बाजू खराब झाल्यावर आपल्याला सगळे मानसिक आजार होतात. उजवी नाडी जर थोडीशी कमजोर झाली तर कुठले आजार होतात हे आपण काल बघितलेलं आहे. आणि जी सुषुम्ना नाडी आहे जी की आपल्या मध्यामधून जाते, पाठीच्या मणक्याच्या मध्यामधून जाते, त्या ती नाडी सुषुम्ना नाडी सेंटर चॅनल ह्या दोन्ही नाड्यांना बॅलन्समध्ये आणतात. ह्या दोन्ही नाड्यांवरती ज्या वेगवेगळ्या एनर्जी असतात त्या एनर्जींना पूर्णपणे बॅलन्समध्ये आणायचं काम आपली सुषुम्ना नाडी करते. आणि ह्या सुषुम्ना नाडीवरतीच सेवन एनर्जी सेंटर्स आहेत. सुषुम्ना नाडीवरतीच काय आहेत आपले सेवन एनर्जी सेंटर. आणि त्याच्यावर जे खाली त्रिकोणाकार अस्थी आहे त्याच्या त्यालाच आपण माकड हाड म्हणतो आणि सॅक्रम बोन म्हणतात त्याला. सॅक्रम बोन म्हणजे एकदम पवित्र अस्थी आणि त्याच्यामध्ये साडेतीन वेटोळे घालून एक शक्ती असते, त्याला कुंडलिनी शक्ती म्हणतात, रेसिड्युअल एनर्जी. आणि ज्या वेळेला आपण हे ध्यान धारणा करतो त्यावेळेला आपल्यामधली ही शक्ती जागृत होते आणि वरच्या सहा चक्रांचं भेदन करून त्यांना ऍक्टिव्हेट करून आपल्या सहस्त्रारातून बाहेर पडते. एवढं आपण काल सगळं पाहिलेलं आहे, बरोबर आहे? पाहिलं एवढं सगळं की ही कुंडलिनी शक्ती जागृत होऊन विश्वातल्या शक्तीशी एकरूप होते आणि त्याचे आपल्याला खूप सारे फायदे मिळतात. ती शक्ती आपल्या पेशी पेशीतून, कणाकणातून, आपल्या बोटांमधून वाहू लागते. तर आता हे चक्र जे आहेत, आपल्याला आजार काय येतात, तर आपल्या ह्या चक्रांमध्ये आणि आपल्या ह्या नाड्यांमध्ये जर इम्बॅलन्स झालं तर आपल्याला वेगवेगळे आजार येतात.
तर ते कशा पद्धतीने होतात? जर आपली डावी बाजू जर थोडीशी कमजोर झाली तर आपल्याला मानसिक आजार येतात. आपली राईट साईड जर थोडी कमजोर झाली तर बीपी शुगर सारखे आजार होतात आणि आपण मेडिटेशन केलं तर हळूहळू हे आजार कमी होतात. त्याचप्रमाणे हे चक्र जे आहेत, हे सेवन एनर्जी सेंटर जे आहेत, हे आपल्या बॉडीमधल्या वेगवेगळ्या ऑर्गन्सचं कार्य करतात. आता सगळ्यात खालचं जे चक्र आहे त्याला मुलाधार चक्र म्हणतात आध्यात्मिक भाषेमध्ये आणि सायंटिफिक भाषेमध्ये यांना प्लेक्सस म्हणतात. सगळ्यात खालच्या चक्राला पेल्विक प्लेक्सस म्हणतात. आणि जर हे चक्र जर कमजोर झालं, हे चक्र जर खराब झालं तर आपल्याला आपल्या उत्सर्जन संस्थेचे सगळ्यात खालचं जे चक्र आहे ते चक्राला मुलाधार चक्र म्हणायचं किंवा पेल्विक प्लेक्सस म्हणायचं. तर आपल्या शरीरातल्या प्रजनन संस्थेचं, आपल्या उत्सर्जन संस्थेचं संपूर्ण कार्य हे चक्र बघतं. म्हणजे आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं आणि उत्सर्जन संस्थेचं जे हे कार्य, सगळं कार्य हे चक्र बघतं. आणि जर त्याच्यामध्ये जर काही बिघाड झाली, त्या पेल्विक प्लेक्ससमध्ये जर काही बिघाड झाली तर आपल्याला या प्रजनन संस्थेशी किंवा उत्सर्जन संस्थेशी संबंधित आपल्याला आजार होतात. आता महिलांमध्ये पण जे काही आजार आहेत, नंतर पुरुषांमध्ये पण प्रोटेस्ट ग्लँडचे वगैरे आजार होत आहेत किंवा एड्स सारखे आजार होत आहेत, तर हे चक्र कमजोर झाल्यामुळे, हे चक्र खराब झाल्यामुळे हे सगळे आजार होतात. जर आपण नियमित मेडिटेशन केलं तर हे चक्र बॅलन्समध्ये येतं आणि हळूहळू हे सगळे आजार कमी होतात. त्यानंतर जे सॅक्रम बोन आहे, माकड हाड आहे, त्याच्यामध्ये आपली कुंडलिनी शक्ती आहे आणि आपण नियमित ध्यान केल्यावर ही कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि वरच्या दिशेने प्रवाहित होते. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी हजारो वर्ष तपश्चर्या करायची आपल्यामधली ही शक्ती जागृत करण्यासाठी, पण आपल्याकडे आता तेवढा वेळ नाहीये. त्यामुळे परमपूज्य श्री माताजींनी अतिशय साधं सोपं हे मेडिटेशनची पद्धत काढलेली आहे की ज्यामुळे आपल्यामधली ही शक्ती जागृत होते आणि ह्या सगळ्या चक्रनाड्यांना ती बॅलन्समध्ये आणते. त्यानंतर जे दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र, त्यालाच सायंटिफिक भाषेमध्ये अरोटिक प्लेक्सस म्हणतात. आणि आपल्या लिव्हरचं, आपल्या स्प्लीनचं, पँक्रियाचं आणि स्मॉल इंटेस्टाईनचं कार्य हे दुसरं चक्र बघत असतं, सेकंड एनर्जी सेंटर बघतं. आणि आपल्या मेंदूला सेल्स पुरवण्याचं काम पण हे सेकंड एनर्जी सेंटर करतं. जर आपण खूप विचार केले, खूप विचार केले तर ह्या चक्रावरती खूप ताण पडतो आणि त्याचं जे मेन कार्य आहे ते कार्यच ते चक्र करत नाही. त्यामुळं मग आपण आपले विचार थोडे शांत झाले, आपल्या मेडिटेशनमुळे आपले जर विचार शांत झाले तर ह्या चक्राला ह्याचं जे ओरिजिनल कार्य आहे, ह्या लिव्हरचं काम बघणं, पँक्रियाचं काम बघणं, मेंदूला आपल्या सेल्स पुरवणं, हे कार्य हे चक्र व्यवस्थितपणे करू शकतं. आणि हे चक्राची जर चक-, शक्ती क्षीण झाली तर आपल्याला ह्या लिव्हरशी संबंधित सगळे आजार होतात. आजकाल आपल्याला सगळ्यांना ऍसिडिटी, मायग्रेन, डोकेदुखी सारखे आजार होतात. तर हे चक्र कमजोर झाल्यामुळेच हे आजार होतात. आणि जर आपण मेडिटेशन केलं तर हे चक्र पण बॅलन्समध्ये येतं आणि ह्या अवयवांशी संबंधित आपले आजार नाहीसे होतात. तसंच ह्या चक्रांच्या क्वालिटीज पण आहेत, त्या पण आपल्यामध्ये डेव्हलप झाल्यावर आपली पर्सनॅलिटी कशी डेव्हलप होते हे आपण आता उद्याच्या भागात बघूयात.
आज आपण फक्त हे चक्र कुठल्या कुठल्या ऑर्गन्सचे कार्य करतात एवढं आपण पाहूयात. त्यानंतर जे तिसरं चक्र आहे त्याला नाभी चक्र म्हणतात, सोलार प्लेक्सेस. आणि हे चक्र आपले छोटं आतडं, मोठे आतडं, जठर म्हणजे पचन संस्थेशी जे काही ऑर्गन्स निगडीत आहेत त्या ऑर्गन्सचं कार्य हे चक्र बघतं. त्याच्यासोबत जे व्हॉइड आहे ते व्हॉइड पण आणि हे नाभी चक्र दोन्ही मिळून आपल्या पचन संस्थेशी सगळे जे ऑर्गन्स आहेत त्याचं कार्य बघतं. आणि ह्या चक्राची जर शक्ती क्षीण झाली तर बरोबर आपल्याला ह्या पचन संस्थेचे आजार होतात. आजकाल खूप म्हणजे आजार निघालेत ज्यांना म्हणजे अन्न पचन नाही होणं, पचन होणं, ऍसिडिटी होणं, हे सगळे आजार हे चक्र कमजोर झाल्यामुळे होतं. आणि आपण मेडिटेशन केलं की मग हळूहळू सगळे आपल्यामध्ये बॅलन्स यायला सुरुवात होते. त्यानंतरचं जे चक्र आहे त्याला अनाहत चक्र म्हणायचं, कार्डियाक प्लेक्सेस. हे चक्र आपल्या हृदयाचं आणि आपल्या फुफ्फुसाचं कार्य बघतं. आजकाल खूप हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण जे वाढलेलं आहे ते हे चक्र आपलं कमजोर झाल्यामुळेच हे सगळे आजार वाढतात. आणि त्याचसोबत हे चक्र आपल्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार करतं, आपली प्रतिकार शक्ती वाढवायचं काम हे चक्र करतं. त्यासाठी आपल्याला मेडिटेशन करून हे चक्र पण स्ट्रॉंग ठेवणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपलं हार्ट चांगलं राहील, आपले फुफ्फुसं चांगले राहतील, आपल्याला ह्यांच्या संबंधित कुठले आजार होणार नाहीत. त्यानंतरचं जे चक्र आहे विशुद्धी चक्र, सायंटिफिक भाषेमध्ये याला सर्वायकल प्लेक्सस म्हणतात. आणि हे चक्र आपलं नाक, कान, घसा ह्याचं कार्य हे चक्र बघतं. नाक, कान, घसाचे जसे डॉक्टर असतात तसं ते चक्र ॲज अ डॉक्टर नाक, कान, घशाचे सगळे जे काही आजार आहेत ते होऊ न देण्याचं कार्य हे विशुद्धी चक्र बघतं. आणि जर विशुद्धी चक्र बॅलन्समध्ये असलं तर आपल्याला ह्याचे आजार कधीच होणार नाहीत. त्यानंतरचं जे चक्र आहे ते आज्ञाचक्र, की ज्याला ऑप्टिक चाजमा म्हणतात. ते चक्र आपल्या डोळ्यांचं आणि आपल्या मेंदूचं कार्य बघतं. हे चक्र जर आपलं नीट असलं तर आपल्याला डोळ्याचे पण काही आजार होणार नाहीत आणि आपला ब्रेन पण अगदी व्यवस्थित राहील. आणि त्यानंतर जे आहे ते सहस्त्रार चक्र, लिंबिक एरिया, त्या ठिकाणी या सगळ्या चक्रनाड्यांना बॅलन्समध्ये आणण्याचं, सगळ्या चक्रनाड्यांचं इंटिग्रेशन करण्याचं कार कार्य आपलं हे सहस्त्रार चक्र करतं. आणि जर आपण नियमित ध्यानधारणा केली तर परमपूज्य श्री माताजींच्या परमकृपेमध्ये आपल्यामधली कुंडलिनी शक्ती जागृत होऊन या संपूर्ण विश्वामध्ये असलेल्या शक्तीशी एकरूप होते आणि ते सगळं चैतन्य आपल्या ह्या सगळ्या चक्रांमधून, आपल्या नाड्यांमधून प्रवाहित होऊन आपले हे सगळे चक्रनाड्या बॅलन्समध्ये येतात. आणि त्याचा सगळ्यात मोठा सगळ्यात फायदा काय मिळतो तर आपले आता जे सांगितल्यासारखे सगळे आजार सगळे आजार आपले हळूहळू हळू कमी होतात. अगदी कॅन्सर सारखे सुद्धा आजार सहजयोगामध्ये बरे झालेले आहेत.
तर आपल्याला खूप चांगलं, काल आपण बघितलं की स्ट्रेस म्हणजे मनाचा आजार, मानसिक आजार. जर आपण मेडिटेशन केलं तर आपलं माइंड स्ट्रॉंग राहतं. तुम्ही जे वेगवेगळे वर्कआउट करता आपली फिजिकल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, पण मेडिटेशन हे आहे की आपल्या माइंडची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी. तर आपण जर नियमित मेडिटेशन केलं तर आपलं माइंड चांगलं राहतं, आपलं टेन्शन, आपला स्ट्रेस कमी होतो आणि नियमित ध्यानाने आपले हे चक्रनाड्या बॅलन्समध्ये येऊन आपले हे सगळे आजार नाहीसे होतात. आणि याबरोबरच याच्या आणखी इतके सारे फायदे आहेत. जर विद्यार्थ्यांनी हे मेडिटेशन केलं तर त्यांच्या अभ्यासात खूप चांगली प्रगती झालेली आहे. ह्याच्यावर पण रिसर्च झालेले आहेत की मेडिटेशन केल्यामुळे काय होतं की त्यांची स्मरणशक्ती वाढते. जे आपलं चित्त सतत बाह्यात भिरभिरत असतं, त्यामुळे आपण काय वाचलं हेच आपल्या लक्षात राहत नाही. पण आपलं जर चित्त स्थिर झालं, आपली स्मरणशक्ती जर वाढली तर त्या मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहून कमी वेळात चांगला अभ्यास होऊन त्यांना खूप चांगले मार्क पडलेले आहेत. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के, पन्नास साठ टक्क्याचे विद्यार्थी ऐंशी नव्वद टक्क्याला गेलेले आहेत. असं विद्यार्थ्यांना पण ह्या मेडिटेशनचा खूप फायदा होतो. त्याचबरोबर जर गृहिणींनी हे जर मेडिटेशन केलं तर घरामध्ये खूप शांतता, समाधान, म्हणजे जर स्त्री स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणले, ती जर समाधानी असेल तर सगळं घर समाधानी राहतं. घरामध्ये अतिशय सकारात्मकता, अतिशय पॉझिटिव्हिटी वाढते जर महिलांनी हे मेडिटेशन केलं तर. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पण ह्या मेडिटेशनचे खूप फायदे आहेत. आपण काय म्हणतो की संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण निसर्गामध्ये एक शक्ती आहे की जे एखादं बी पेरलं की त्याचा वृक्ष होतो, त्याला फळं येतात, फुलं येतात, तर एक शक्ती करते आणि त्या शक्तीशी आपली कुंडलिनी शक्ती एकरूप होऊन ती शक्ती आपल्यामधून वाहते, आपल्या हातामधून हे चैतन्य वाहतं. जर आपण हे चैतन्य झाडांना दिलं, पिकांना दिलं तर पिकांमध्ये पण खूप वाढ झालेली आहे. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये पण याच्यावरती रिसर्च झालेला आहे की ज्या शेतामध्ये म्हणजे समजा त्यांनी अगोदर दोन चार पोतेच तिथं धान्य पिकत असेल आणि तिथं जर त्यांनी हे व्हायब्रेशन दिलं तर पिकांमध्ये दुपटीनं तिपटीनं वाढ झालेली आहे आणि त्या पिकांना किडेही लागत नाहीत, कसल्याही प्रकारचं त्या पिकांवरती रोग पडत नाही. याच्यावर पण रिसर्च झालेला आहे. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये यावरती रिसर्च झालेला आहे. आणि त्याचबरोबर समजा कुणी व्यसनाधीन व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीने जर हे मेडिटेशन केलं ना तर त्याचे व्यसन पण पूर्ण कमी होत आहे. तर असे ह्याचे खूप सारे फायदे आहेत, ह्याचे इतके फायदे आहेत ना, पण ते आपल्याला केल्याशिवाय कळणार नाही. साखर आम्ही सांगितली की गोड आहे, पण आपण जर खाल्ली तरच कळणार आहे की साखर गोड आहे. त्यासाठी स्वतः हे मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. रोज सकाळी उठल्यावर दहा मिनिट आणि रात्री झोपताना दहा मिनिट हे मेडिटेशन केलं ना तरच आपल्याला कळणार आहे की आपल्यामध्ये किती शक्ती आहेत, आपल्यामध्ये किती पॉवर्स आहेत आणि त्या आपल्यावरती कशा वर्क करतात. सगळा खजिना आपल्यामध्येच आहे, बाहेर कुठेही काहीही नाही. फक्त आपल्याला ते मेडिटेशन करून मिळवून घ्यायचंय. आणि ही खूप महान संधी, ही खूप सुवर्ण संधी आहे. हे सहजयोगा मेडिटेशन एकोणीसशे सत्तर साली सुरू झालेलं आहे, पण आज आपल्यापर्यंत यायला दोन हजार पंचवीस उजडलेला आहे. म्हणजे आपल्याकडचाच हा ठेवा आहे. आपल्या ऋषी मुनींनी खूप धर्मग्रंथात त्याचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये आहे, बायबलमध्ये आहे, कुराणामध्ये, सगळ्या धर्मग्रंथामध्ये याचं वर्णन आहे. पण आपल्याला काय झालंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला आहे. पण फॉरेनचे लोक आपल्याकडे येऊन.